मित्रांनो, नमस्कार. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्याबद्दल बहुतेक लोक मनात खूप विचार करतात, पण उघडपणे बोलायला अजिबात तयार नसतात. विषय आहे, सेक्सच्या वेळी सर्वात जास्त लोक कुठे चुकतात. आता तुम्ही विचार करत असाल की अरे, सेक्समध्ये चुकायचं तरी काय असतं? प्रेम आहे, जवळीक आहे, दोन माणसं एकमेकांना आवडतात, मग चूक कुठे? पण खरी गोष्ट ही आहे की बहुतेक नात्यांमध्ये समस्या इथूनच सुरू होतात. कारण सेक्स म्हणजे केवळ शारीरिक संबंध नाही, तर तो एक भावनिक, मानसिक आणि शारीरिक प्रवास आहे. पण लोकांना हे समजत नाही. त्यामुळे अनेकदा पार्टनर खुश राहत नाही, नात्यात तणाव वाढतो आणि नंतर गैरसमज निर्माण होतात. म्हणूनच आज आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहूया की लोक नेमकं कुठे चुकतात आणि त्यातून काय शिकायला मिळतं. सर्वात पहिली आणि मोठी चूक म्हणजे कम्युनिकेशनचा अभाव. सेक्स करण्यापूर्वी लोक एकमेकांशी बोलतच नाहीत. काय आवडतं, काय नको आहे, किती आरामदायी वाटतं, कुठे त्रास होतो हे सांगायला लाज वाटते. आणि मग काय होतं? दोघं आपापल्या मनाने चालतात, पण खरी मजा कोणालाच मिळत नाही. आता तुम्ही स्वतःला विचारा, तुम्ही कधी पार्टनरला विचारलं आहे का की तुला काय आवडतं, तुला आरामात आहे ना? बहुतांश लोकांचा उत्तर नाही असं असेल. दुसरी मोठी चूक म्हणजे घाई करणं. अनेक जणांना वाटतं की सेक्स म्हणजे पटकन झालं आणि संपलं. पण मित्रांनो, स्त्रियांसाठी फोरप्ले ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. शरीराची तयारी न झाल्यास तिला वेदना होऊ शकतात. पण लोक घाईघाईत डायरेक्ट ॲक्टकडे जातात आणि नंतर तक्रारी सुरू होतात. म्हणूनच डॉक्टर पण सांगतात, फोरप्ले म्हणजे फक्त मजा नाही, तर तो एक गरज आहे. तिसरी मोठी चूक म्हणजे फक्त स्वतःच्या आनंदाचा विचार करणं. अनेकदा पुरुष स्वतः क्लायमॅक्स गाठला की काम संपलं असं मानतात, पण पार्टनरला काहीच आनंद मिळाला नसतो. हे खरं तर सेल्फिश आहे. सेक्स म्हणजे दोघांसाठी आनंदाचा प्रवास, एकाने जिंकायचं आणि दुसऱ्याने हारायचं युद्ध नाही. आणखी एक महत्त्वाची चूक म्हणजे गैरसमज आणि मिथ्स. अजूनही समाजात खूप गैरसमज आहे, जसं की पहिल्यांदा नेहमीच वेदना होतात किंवा सेक्स केल्याने नेहमी गर्भधारणा होते. हे चुकीचं आहे. अशा भीतीमुळे अनेक मुली सेक्सला घाबरतात आणि अनुभव खराब होतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सेक्सच्या वेळी लोक सर्वात जास्त पॉर्नमधून शिकलेली चुकीची माहिती वापरतात. पॉर्नमध्ये जे दाखवलं जातं ते खरं आयुष्य नसतं, ते फक्त कॅमेऱ्यासाठी असतं. पण लोकांना वाटतं की तसंच करायला हवं, नाहीतर मजा नाही. यामुळे पार्टनरवर अनावश्यक दडपण येतं.
आणखी एक चूक म्हणजे सेफ्टीकडे दुर्लक्ष. कंडोम न वापरणं, योग्य पद्धतीने न घालणं किंवा प्रोटेक्शन न घेता संबंध ठेवणं हे खूप धोकादायक ठरू शकतं. अनपेक्षित गर्भधारणा, STD आजार हे सगळं टाळता येऊ शकतं जर थोडी काळजी घेतली तर. पण लोक म्हणतात, अरे काही होणार नाही, आणि मग नंतर मोठं नुकसान होतं. मित्रांनो, सेक्समधला एक महत्वाचा भाग म्हणजे एकमेकांचा सन्मान. पण बरेच लोक पार्टनरला ऐकत नाहीत. नको म्हटलं तरी जबरदस्ती करणं किंवा स्वतःच्या मनाने वागणं हे सर्वात मोठं अपराध आहे. नातं फक्त शरीराचं नसतं, ते मनाचं असतं. एकमेकांचा सन्मान नसेल तर आनंद मिळणारच नाही. लोक आणखी कुठे चुकतात माहीत आहे का? एक्सपेक्टेशन्समुळे. अनेकदा आपण ऐकतो, अमुक जण इतका वेळ टिकतो, अमुक जण एवढा परफेक्ट आहे, आणि मग स्वतःला कमी समजायला लागतो. पण खरं सांगायचं तर सेक्समध्ये परफेक्ट असं काही नसतं. प्रत्येकाची गरज वेगळी असते. पार्टनरला आनंद द्यायची खरी तयारी हाच परफेक्शन आहे. आणखी एक म्हणजे शरीरावर विश्वास नसणं. अनेक स्त्रिया आपल्या शरीरावर कॉन्फिडंट नसतात. मला जाड आहे, काळी आहे, अट्रॅक्टिव्ह नाही. पुरुषांनाही तसं वाटतं, मी लहान आहे, मी टिकत नाही. पण या विचारांमुळे सेक्सचा आनंद कमी होतो. खरं म्हणजे पार्टनरला तुमचा आत्मविश्वास अट्रॅक्टिव्ह वाटतो, शरीर नाही. आता थोडं मजेशीर पण गंभीर सांगतो. काही जण सेक्सच्या वेळी मोबाईल वापरतात, कॉल उचलतात किंवा अर्ध्या मनाने असतात. तुम्ही कल्पना करा, पार्टनरला कसं वाटेल? सेक्स म्हणजे पूर्ण इन्व्हॉल्व्हमेंट हवी, नाहीतर दोघांनाही डिसॅटिस्फॅक्शन येतो. आणि शेवटी सर्वात मोठी चूक म्हणजे आफ्टरकेअर न करणं. सेक्स झाल्यावर लगेच वळून झोपणं किंवा मोबाईलवर जाणं ही गोष्ट खूप लोक करतात. पण खरं म्हणजे सेक्सनंतर कडलिंग, बोलणं, एकमेकाला जवळ घेणं हीच खरी जोड आहे. हे केल्याने नातं मजबूत होतं, विश्वास वाढतो.